करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या सिद्धांत सुरेश पाटील याची लेफ्टनंटपदी निवड झाली आहे. या निवडीबद्दल उचगाव ग्रामस्थांच्या वतीनं सिद्धांतची मिरवणूक काढून त्याचा सत्कार करण्यात आला. मजलेकर पाटील कुटुंबातील देशसेवा बजावणारी सिद्धांत ही तिसरी व्यक्ती आहे. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या सुरेश राजगोंडा पाटील यांचा मुलगा सिद्धांतची नुकतीच भारतीय सेनेत लेफ्टनंटपदी निवड झाली आहे. या निवडीबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं सिद्धांतची जंगी मिरवणूक काढून नागरी सत्कार करण्यात आला. मजलेकर पाटील कुटुंबातील ही तिसरी व्यक्ती देशसेवेत कार्यरत झाली आहे. सिद्धांतचे आजोबा आप्पासाहेब पाटील हे आर्मी मेडिकल कोरमध्ये एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे त्र्याऐंशी या दरम्यान कार्यरत होते. तर सिद्धांतचे वडील सुरेश पाटील एकोणीसशे सत्त्याऐंशी ते दोन हजार तीन पर्यंत भारतीय नौसेनेत देशसेवा करत होते. सिद्धांतचं प्राथमिक शिक्षण उचगाव इथल्या रॉयल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झालंय. त्यानंतर पहिली ते दहावीपर्यंतचं शिक्षण राधाबाई शिंदे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झालं. शाळेत असतानाच त्यानं abacus, volleyball, basketball, football, boxing अशा अनेक खेळांमध्ये प्रावीण्य मिळवलंय. दहावी नंतर राज्य शासनामार्फत सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र म्हणजेच सर्व्हिसेस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूटमार्फत घेतलेल्या परीक्षेमध्ये त्यानं प्रावीण्य मिळवलं होतं. बारावीनंतर सिद्धांतनं के I T कॉलेजमध्ये बीटेक सिव्हिल इंजिनियर अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊन सैन्य दलातील भरतीसाठी तयारी सुरू ठेवली होती. सैन्य दलाची परीक्षा पास होऊन चेन्नईमधील खडतर प्रशिक्षणानंतर तो लेफ्टनंट म्हणून रुजू झाला. सिद्धांतला स्नेहल पाटील, सुधीर पाटील, राजगोंडा पाटील, धन्यकुमार पाटील, शिवाजी आपके, दत्तप्रसाद बनसोडे, दीपक अतिग्रे, अनुजा वणकुंद्रे यांचं मार्गदर्शन लाभलंय. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, माजी आमदार अमल mahadik यांनी उपस्थिती लावली होती.